नमस्कार मित्रांनो, shraddhas sweet homeमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि उन्हाळा संपण्यात आलेला आहे, जून महिना लागलेला आहे, तरी पण उन्हाची आणि गरमीची तीव्रता अजिबातही कमी झालेली नाही आहे. खूप जास्त ऊन आता पडायला लागलेलं आहे आणि खूप जास्त गरमी पण व्हायला लागलेली आहे. अगदी थोडासा पाऊस पडून गेल्यामुळे जास्तच गरमी उमळलेली आहे असं म्हणायला काय हरकत नाही. पण माझं TVचं युनिट जे आहे तर ते खूप छान पद्धतीने तयार झालेलं आहे आणि ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी छोट्या छोट्या ज्या क्लिप आहेत त्या मी तयार केलेल्या आहेत. कुठे जाते? तुला मी सोडायला येऊ ना? मग थांब ना थोडा वेळ, इथं उभी राहा ना. तू पण दिसते छान व्हिडिओमध्ये, बघ दिसते ना? हां, तर गिरीशा आलेली आहे आणि गिरीशा कोण हे सांगायची मला असं वाटतं की आता काही गरज नाही आहे, कारण की बरेच जण गिरीशाला ओळखायला पण लागलेले आहेत. आमच्या घरासमोर एक कपल आहे आणि त्यांची ही छोटीशी गोडशी मुलगी आहे, तिचं नाव आहे गिरीशा. तुझं नाव काय आहे गिरीशा? गिरीशा. आणि अक्षा पण छान असं नाव सांगते ती. तर तिला म्हटलं चल व्हिडिओचा इंट्रो करायचा आहे तर तू माझ्याजवळ थांब. अशी एरवी पण ती आमच्याकडे खूपदा येते आणि खूपदा माझ्या व्हिडिओमध्ये सुद्धा ती तुम्ही पाहिलेलीच आहे. तर चला, जे TV unit बनवलेलं होतं त्याचा व्हिडिओ मी अगदी छोटे छोटे क्लिप तयार करून ठेवलेले आहेत. जवळजवळ 1.5 ते 2 महिने आमचं TV unit बनवायचं चालू होतं, पण व्हिडिओ एडिटिंगचं जमत नव्हतं आणि नंतर पण बरेचसे व्हिडिओ आहेत की ते तुमच्यासोबत मला शेअर करायचे आहेत. आणि व्हिडिओ एडिटिंगचं जमत नव्हतं, कारण की पूर्ण पूर्ण उन्हाळा आणि पूर्ण सुट्ट्या माझ्या कशा गेलेल्या आहेत ते सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे. तर आता व्हिडिओ जो आहे तर तो TV युनिटच्या अगदी सुरुवातीपासून मी टाकणार आहे. आमच्या गावातलाच एक दादा आहे, महेश लोहार म्हणून त्याचं नाव आहे. खूप सुंदर असं काम तो करतो. आमच्या घरातले बरेचसे कामं त्याने केलेले आहेत. माझं जे इतकं सुंदर देवघर आहे ते तुम्ही नेहमी पाहतात आणि बऱ्याच जणांना माझं देवघरसुद्धा आवडतं. तर देवघरसुद्धा त्यानेच तयार केलेलं आहे. जाते ते जा जा, हळूच जा. जयेशला सांग मला घे म्हणा, चप्पल घाल. तर त्याने तयार केलेलं आहे ते देवघर आणि तुम्ही पाहू शकतात की माझ्या तोंडावर अक्षरशः घाम अगदी ओघळत आहे आणि खूप घाम येतो आहे, मलाच नाही सगळ्यांनाच घाम येतो आहे. तर खूप सुंदर अशी विठ्ठल रुक्माईची मूर्ती मी आणलेली आहे आणि मी कुठं गेलेली होते, कुठून आणलेली आहे ते सुद्धा मी सविस्तर सांगेलच तुम्हाला, त्याचेसुद्धा स्पेशल व्हिडिओ आहेतच. पण आता TV unit खूप सुंदर पद्धतीने आम्ही सजवलेला आहे. आणि तर TV unit बनवताना बऱ्याचशा अडचणी पण आल्या आणि हे सगळं साहित्य आम्ही घरी आणलं आणि मग त्याचं TV unit आम्ही तयार करून घेतलेलं आहे. तर बऱ्याचदा असं होतं की व्हिडिओ डायरेक्ट येतात आणि समोरासमोर एंट्रो करायचा माझा राहून जातो आणि मग त्याच्यामुळे म्हटलं आज अगदी थोडंसं का असेना आपण समोरासमोर बोललो, समोरासमोर जर आपण एकमेकांशी थोडंसं कम्युनिकेशन केलं तर काही गोष्टी ह्या समजायला पण सोप्या जातात किंवा मी कशी आहे आणि तुम्ही कसे आहेत ते पण मला एक समजायला सोपं जातं आणि तुम्हाला दाखवायलाही सोपं जातं. बरेचसे व्हिडिओ असे असतात की ते शूट होतात आणि एडिटिंग करून व्हॉइस ओव्हर करून मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आजचा जवळजवळ 7-8 जून असेल, पण तुम्ही बघू शकतात इतका घाम मला येतो आहे आणि बाहेर पण बऱ्यापैकी ऊन पडलेलं आहे आणि तयारी करून काही फायदा नसतो. मी आत्ताच जस्ट आता संध्याकाळचे जवळजवळ 5:30 5:45 झालेले आहेत, आत्ता तयारी केली मी सकाळपासून. आणि एक वेळ अशी असते ना की शाळा असली, ऑफिस असलं म्हणजे आपण प्रॉपर तयारी करतो, प्रॉपर आंघोळ वगैरे करून तयारी करतो. पण जसं की ऑफिसला सुट्टी आहे किंवा स्कूलला सुट्टी आहे, क्लासला सुट्टी आहे, तर मग कसं असतं दिवसभर चला आपल्याला फक्त स्वयंपाकच करायचा आहे आणि घरातलेच कामं करायचे आहेत, मग काय तयार व्हायचं आणि मग दिवसभर आपला तसाच जातो. पण म्हटलं चला मला थोडंसं शूटिंग करायचं आहे म्हणून मग मी थोडी तयार झाली होती. तयार म्हणजे रोजच्याचप्रमाणे अगदी साधी ही तयारी माझी रोजचीच असते, पण माझ्या घामामुळे माझं सगळं पावडर वगैरे सगळं पुसलं गेलेलं आहे आणि खूपदा घाम पुसून झालेला आहे. अक्षरशः तुम्हाला माहिती आहे का, घामामुळे अगदी तोंडाची आग व्हायला लागते. पण ठीक आहे, थोडंसं तयार झालं म्हणजे थोडं आपल्याला बरं पण वाटतं. एंट्रो बराच मोठा झालेला आहे. आता TV युनिटची माहिती मी तुम्हाला देणार आहे. खूप छान पद्धतीने TV unit तयार झालेला आहे आणि आमचं TV unit तयार झाल्यानंतर खूप जण गावातले पाहायला आले की सगळ्यांना खूप आवडलेलं आहे. तर चला मग अगदी छोट्या छोट्या क्लिप आहेत, जास्त नाही आहे, तर त्या पहा आणि जशी जशी आवश्यकता असेल तशी तशी माहिती देण्याचा मी प्रयत्न करतच राहील. तर चला मग तुम्हाला पण आवडलं तर तुम्हीसुद्धा मला लगेच कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीने आमचा जो हॉल आहे आणि हॉलमध्ये तुम्ही TV लावलेली बऱ्याचदा पाहिलेलीच असेल, तर ती TV आम्ही काढून घेतलेली आहे आणि माझं मशीनही तिथेच होतं, ते मशीनसुद्धा आम्ही उचलून घेतलेलं आहे आणि प्रॉपर आता हॉलचा लुक याला येणार आहे. आणि पूर्ण जवळजवळ 3 आठवडे अशाच पद्धतीने खूप पसारा, खूप धूळ आणि खूप घाण झालेली होती. पण मग याच्याशिवाय ते एक दिवस कंप्लीट होणारच नव्हतं. आणि शेजारच्या घरातही आम्ही जिथे मी क्लास घेते तिथेही आमचं काम चालूच होतं. आणि अशा पद्धतीने तिसऱ्या रूममध्येही, कारण की ते जे कबड होते, ते कबड हॉलमध्ये मावत नव्हते आणि मग त्याच्यामुळे आम्हाला दुसऱ्या रूमची पण थोडीशी मदत घ्यावी लागली, कारण की हॉलमध्ये ते शक्य होत नव्हतं ठेवणं आणि काम तयार करणं. आणि हाच आहे तो महेश की याने ते संपूर्ण काम आमचं केलेलं आहे. अशा पद्धतीने साईडला कबड तयार केलेले आहेत आणि मध्यभागी TV unit तयार केलेलं आहे. तर खूप छान पद्धतीने काम घरीच आमच्यासमोर तयार झालं, त्याच्यामुळे खूप सुंदर असं झालेलं आहे. आणि ही राधाकृष्णाची मूर्ती, खूप आठवणी आहेत ह्या मूर्तींच्या मागे आणि ह्या ज्या सर्व मूर्ती तुम्हाला दिसतील यांच्या मागे खरंच खूप आठवणी आहेत. बाकीच्या आठवणी आपल्याला बोलून दाखवता येत नाही, पण खूप सुंदर अशा आठवणी माझ्या या सर्व गोष्टींमागे आहेत. आणि जवळजवळ 8-10 वर्षापूर्वीच मी ह्या वस्तू घेतलेल्या होत्या आणि त्या व्यवस्थित नीट ठेवलेल्या होत्या. आणि होईल कधी काळी एकदा तरी TV unit तयार होईल खूप सुंदर पद्धतीने आणि आपण तिथे ते सजवू असं मी काल्पनिक पद्धतीने केलेलं होतं, पण ती कल्पना आज प्रत्यक्षात उतरलेली आहे. आणि हे जे मला वेगवेगळे पुरस्कार मिळालेले आहेत तर ते पुरस्कारही छान पद्धतीने सजवता आले. आज त्यांना स्पेसिफिक अशी एक जागा मिळालेली आहे. आणि खूप सुंदर अशी गाय आणि गाईच्या आजूबाजूला खूप सुंदर असे हंड्यांची जी आरास असते ती आरास पण लावलेली आहे. चिनी मातीच्या वस्तू आहेत ह्या, तर ह्यासुद्धा 8-10 वर्षापूर्वीच घेतलेल्या होत्या. 8-10 वर्ष काही जास्तच झाले असतील यांना. 2012-13ला ह्या गोष्टी मी घेतलेल्या होत्या. तर ह्यासुद्धा नीट जपून ठेवलेल्या होत्या, कारण की मुलं पण काही एवढे हे नाही आहेत, प्रत्येक गोष्ट माझी व्यवस्थित जपून ठेवलेली असते. त्याच्यामुळे खूप छान अशा पद्धतीने आज ह्या सर्व गोष्टी मला सजवायला वेळ मिळालेला आहे आणि सजवल्या पण गेलेल्या आहेत.
आणि अशा पद्धतीने हॉलचा लुक छान झालेला आहे. मशीन वगैरे सगळं काढून घेतलं आणि ज्या दोन चेअर आहेत सोफ्याच्या, तर त्या आजूबाजूला लावून दिलेल्या आहेत. आणि जो आमच्या दरवाजाचा एंट्रन्स आहे त्याला आम्ही सोफा लावलेला आहे. आणि नंतर जसं जसं शक्य होईल तसं तसं मी तिथे काहीतरी ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. तर हा खूप सुंदर असा गुलाबांचा एक छान असा गुच्छ आहे. आणि हे जे गुलाब आहेत याची पण अगदी मरेपर्यंत आठवण राहील अशी एक सुंदर अशी आठवण मी कायमस्वरूपी माझ्या मनात ठेवलेली आहे. आणि जरी समजा ते गुलाबाचे फुलं आज सुकून गेलेले असले तरी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून ते नेहमीच अशाच पद्धतीने राहतील. आणि खूप छान अशी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे, तीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर चला मग, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि गोड अशा कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.